नमस्कार, मी सौ मैथिली राम ताडपत्रीकर आज आपल्याबरोबर एक रेसिपी शेअर करू इच्छिते. मी माझ्या लेकीच्या बाळंतपण करण्यासाठी USमध्ये आलेले आहे आणि इथल्या दुकानातनं मी ज्वारीचं पीठ घेऊन आले, पण त्या पिठाची विरी गेली होती, ते जाडसर पण होतं आणि त्याची काही केल्या भाकरी बनेना. त्यामुळे मी आज ज्वारीचं थालीपीठ बनवलं आहे. माझ्या लेकीला हे थालीपीठ खूपच आवडलं आहे, तुम्हाला पण आवडेल. चला तर मग बघूयात आपण ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ, जे थोडं पथ्याचं आहे आणि हे थालीपीठ बाळंतिणीला तर उपयुक्त आहेच आहे न्याहारीसाठी, पण ज्यांना कोलायटिसचा त्रास आहे, ज्यांना डायबेटीसचा त्रास आहे, ज्यांना खूप सारी पथ्यपाणी आहेत, मिरची खायची नाही, त्यांना पण हे उपयुक्त पडेल असं मला वाटतं. चला तर मग आता ज्वारीचं पिठाचं थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतले आहे. तुमच्याकडे जी घरी अवेलेबल असेल ती वाटी घेतली तरी चालेल. इथे मी 2 चमचे तांदूळाचं पीठ आणि 2 चमचे कणिक घेतलेली आहे, कारण ह्यामुळे तांदूळाच्या पिठामुळे आणि कणकेमुळे त्याला थोडंसं बाइंडिंग येईल आणि ते खुसखुशीत पण होईल. इथं मी 4 पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचून पण घेऊ शकता, पण दाताखाली आलेला लसूण जास्त चांगला लागतो. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा म्हणजे मोठा चमचा जिऱ्याची पावडर आणि 1 चमचा धण्याची पावडर घेतलेली आहे. जर ही तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर जिरे तसेच टाकले तरी चालतील, धणे थोडेसे कुटून टाकलेले चालतील. इथं मी एक थोडीशी कोथिंबीर धुवून स्वच्छ कोरडी करून चिरून घेतलेली आहे. तसेच ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तीळ घेतले आहेत, 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे, हळद घेतली आहे, अर्धा चमचा हिंग घेतला आहे, काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तसेच थालीपीठ लावण्यासाठी लागणारं तेल इथे मी घेतलेलं आहे. चला तर आता ह्याची कृती आपण बघूयात. मी पहिल्यांदा परातीमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही आपण तांदूळाचं आणि कणिक घेतलेली आहे ते मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण घालते आहे. त्याच्यानंतर धण्या जिऱ्याची पावडर घालते आहे. त्याच्यानंतर इथे तीळ, काळी मिरी, ओवा घालताना ना तो थोडासा हातावर असा कुस्करून घातला की त्याचा छान वास येतो. ओवा घातलेला आहे मी, अर्धा चमचा हिंग, काळी मिरी, हळद आणि चवीपुरतं मीठ. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सगळं असं घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे छानपैकी मिक्स करायचं आहे.
हे थालीपीठ जसं बाळंतिणीला उपयोगी पडेल तसं ज्यांना डायबेटीस किंवा कोलायटिसचा त्रास आहे, लाल तिखट आणि हिरवी मिरची अजिबात खायची नाही आहे, ते सुद्धा याचा वापर करू शकतील. आता हे बाळंतिणीला पथ्याचं करते आहे म्हणून, नाही तर याच्यामध्ये तुम्ही एक कांदा बारीक चिरून घालू शकता, आलं लसूण मिरची पेस्ट घालू शकता, थोडं लाल तिखट घालू शकता. तसंच घरामध्ये अवेलेबल असलेली सगळी पिठे थोडं थोडं घालून पण तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. कोथिंबीर, शेपू, मेथी, पालक हे पण त्याच्यामध्ये घालू शकता. आता मी ह्याच्यात कोथिंबीर घातलेली आहे. तसेच रात्रीचं वरण, आमटी, थोडासा भात उरला असेल तर ते घालून पण ह्याचं खमंग थालीपीठ तुम्ही बनवू शकता. पण आत्ता मी ह्याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही, जेवढं तुम्हाला दाखवलं आहे तेवढंच मी घातलेलं आहे. तर असं हे सगळं पीठ छान मळून घेतल्यानंतर थोडं थोडं आपण पाणी घालायचं आहे. आता ह्याची विरी गेली आहे म्हणून मी हे थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. बदकन पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं त्याचा गोळा होईल एवढंच पाणी त्याच्यात घालायचं आहे. आता हे पीठ थोडंसं फुगतं, त्यामुळे थोडंसं अजून पाणी घालून तुम्ही असं सरसरीत थोडंसं करून घेतलं तरी चालेल. थापताना जर फारच कोरडं झालं तर आपण पाण्याचा हात बोटं लावून ते थापू शकतो. तर असा हा गोळा भिजून तयार करायचा आहे आणि हा 15 ते 20 मिनटं कमीत कमी बाकीची तयारी करूस तर आपण ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, कोरडा पडू नये म्हणून. आता 10 मिनटं आपण ते ज्वारीच्या थालपीठाचं पीठ भिजून ठेवलेलं आहे. तर तोवर आपण त्याच्याबरोबर जी बाळंतिणीला पहिल्या 10 दिवसात खायला देतात ती चटणी कशी करायची ते बघू. तर त्या चटणीला लागणारं साहित्य आणि कृती मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता काळ्या मिरीच्या चटणीची कृती आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण हे खोबरं खलबत्त्यात घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवर पण करू शकता, पण मला स्वतःला खलबत्त्यात कुटलेली चटणीच आवडते, त्याची चव जरा वेगळीच असते आणि एवढंसं छोट्या प्रमाणात मिक्सरवर काढायला पण त्रास होतो, त्यामुळे छोट्या खलबत्त्यात ती कुटलेली चांगली. आणि ही फक्त 1-2 दिवसच वापरायची असते, ताजीच ताजी रोज करून दिली तरी हरकत नाही, त्यामुळे थोडंसं सामान घ्यायचं असतं ह्याला.
आणि एक चवीपुरतं म्हणजे अगदी चिमूटभर मीठ घालते मी ह्याच्यामध्ये. आणि मग ही अशी जरा जाडसरच कुटायची. ज्वारीच्या थालपीठाचं पीठ वर भिजून ठेवलेलं होतं, तर त्याला आता 20 मिनटं झालेली आहेत आणि मी आता त्याचं तुम्हाला थालपीठ लावून दाखवत आहे. आता थालपीठ लावताना हा मी लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यावर तेल लावलेलं आहे थालपीठाच्या खाली. त्याच्यावर मी थोडेसे तीळ पसरत आहेत, कारण हे दिसायलाही छान दिसतात आणि दाताखाली आले की जरा छान वाटतं. तसंच जर तुमच्याकडे थालपीठ लावताना 2 तवे असतील तर चांगलंच आहे, नसतील तर मग एक थालपीठ लावून झाल्यावर तो तवा तुम्ही उलटा करून त्याच्यावर पाणी टाकायचं आणि थंड करून घ्यायचं आणि दुसरं थालपीठ लावायचं. तर आता तुम्ही ह्याचं जाड किंवा पातळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थालपीठ लावू शकता. जर तुम्हाला अगदी पोळीसारखं पातळ हवं असेल तर पोलपाटावर एक सुती कापड किंवा रुमाल असा ओला करून टाकायचा आणि त्याच्यावर पाण्याचा हात लावून लावून तुम्ही असं थालपीठ थापू शकता. असं एकसारखं सगळीकडनं ते झालं पाहिजे व्यवस्थित. आता हे मी ना फार जाड नाही आणि फार बारीक नाही अशा पद्धतीनं मी हे थालपीठ लावलेलं आहे. मला स्वतःला जाड थालपीठ आवडतं. ह्याच्यामध्ये मी एक आणि बाजूला अशी 4 भोकं पाडते. त्यामुळे काय होतं, हे थालपीठावर आपण झाकण ठेवून जेव्हा ठेवतो त्याची वाफ पण निघून जाते आणि आपण त्याच्यावर तेल सोडतो, त्यामुळे ते जरा जास्त खुसखुशीत होण्यात मदत होते. चला तर मग हे आपण आता शिजण्यासाठी भाजण्यासाठी गॅसवर ठेवूया. आता हे थालपीठ भाजण्यासाठी मी मंद गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस थोडा कमीच ठेवायचा आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत.
3 ते 4 मिनटं आपण ठेवून देणार आहोत आणि नंतर बघणार आहोत ते कितपत झालं आहे ते. आता ह्याच्यावरचं झाकण मी काढलं आहे, पण ते अजूनही होत आहे, तर आपण अजून थोडं मंद गॅस करून त्याला ठेवूया. आणि आता नवशिक्या मुली असतात त्यांना ज्वारी बाजरीचं भाकरी करता येत नाही आणि इकडे USमध्ये तर ते पिठं एवढी काही खास मिळतच नाहीत. तर अशा वेळेला जर तुम्हाला अगदीच भाकरी खायची इच्छा असेल तर ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ भिजवताना थोडं कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यात एखादा चमचा कणिक टाकून ते भिजवायचं आणि मग छानपैकी ते नाही जर थापता आलं ना तर टिश्यू पेपर खाली ठेवून त्याच्यावर थोडंसं पीठ टाकून भाकरी थापायची किंवा अलगद लाटण्याने लाटायची आणि सरळ तव्यावर डायरेक्ट पालथी टाकायची. कधी कधी ते मोडू शकतं थालपीठ, पण विरी गेलेली असल्यामुळे मोडण्याची शक्यता असते, पण थालपीठ खरपूस भाजलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. तसंच भाकरीचं पण आहे. आता हे 7 ते 8 मिनटं मी मध्यम मंद गॅसवर आणि थोडंसं आता शेवटी शेवटी मध्यम गॅसवर मी हे थालपीठ ठेवलं आहे. तर आता आपण ते पलटी करूयात. हे बघा, एका बाजूने ते छान खरपूस लाल रंगावर भाजलं गेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला पण आपण खरं ते वाफळवलं आहे आपण, पण खुसखुशीत हवं असेल तर इकडे पण आपण 4 ते 5 मिनिट ठेवूया. तर अशा तऱ्हेने आपलं ज्वारीचं थालपीठ तयार आहे. ह्या थालपीठ बाळंतिणीच्यासाठी आणि पथ्यासाठी केलेलं असल्यामुळे ह्याच्यात मी जास्त काही घातलेलं नाही आहे. तिखट नाही घातलं आहे, हिरवी मिरची नाही घातली आहे, काळा मसाला, गोडा मसाला किंवा गरम मसाला असं काहीच घातलेलं नाही आहे. तसंच हे थालपीठ बाळंतिणीला द्यायचं असल्यामुळं या काळ्या मिरीच्या चटणीबरोबर आणि साजूक तूप हे पातळ न करता असंच रवाळ घ्यायचं आहे. 2 चमचे साजूक तूप आणि या चटणीबरोबर खायला बाळंतिणीला तुम्ही देऊ शकता. इतरांना जर खायचं असेल तर ह्याच्याबरोबर थोडंसं दाण्याच्या कुटामध्ये तिखट मीठ, थोडी साखर आणि दही घालून त्याची चटणी करून खाऊ शकता किंवा नुसतं दह्यामध्ये काळी मिरी मीठ घालून त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटोचं सॉस, जे काही आपल्या घरात अवेलेबल असेल त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतं जरी खाल्लं तरी ते अतिशय छान लागतं. बघूयात आपलं थालपीठ कसं झालं आहे ते. आता मी पण जरा खाऊन बघते, मलाही टेम्पटेशन झालेलं आहे.
आणि मुख्य म्हणजे मला लेकीला द्यायचं आहे ना. कुठलीही गोष्ट मी एक तुम्हाला सांगते की कुठलीही गोष्ट ना जेव्हा आपण करतो ना तेव्हा त्याची आधी चव घेऊन बघायची असते. हे पीठ भिजवताना पण भिजल्यानंतर त्याची चव घेऊन बघायची की तिखट मीठ म्हणजे मीठ आपण जे काय घातलं आहे ते सगळं व्यवस्थित आहे ना, आणि मगच ते लावायचं आहे. वा, अतिशय सुंदर झालेलं आहे. लसणाचा खमंगपणा, तिळाचा खमंगपणा अतिशय छान लागला आहे. काळ्या मिरीचा वास पण लागलेला आहे. मला हे आवडलं, माझ्या लेकीला नक्कीच आवडेल आणि तुम्हालाही नक्की आवडेल. तर परत येऊयात, परत भेटूयात अशीच एक पथ्याची रेसिपी घेऊन.